एखादी पंथी अशीही लावू ज्यामध्ये भावनेचे तेल असेल, नात्यांची वात असेल, माणुसकीची ज्योत असेल, ज्याने आपण आपल्यासोबतच इतरांच्या आयुष्यात देखील एखादा प्रकाश निर्माण करू शकू करू शकू. सध्या गरज आहे अशा पंत्यांची ज्या एक दुसऱ्यांवर जडण्याची नाही तर एकमेकांसाठी जडण्यासाठी मतलब म्हणजे जडण्याची वृत्ती निर्माण करत असतात. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना सर्वप्रथम shree Swami Samarth. तर बघा, कुष्मांडा नवमी म्हणजे आवळा नवमी येत्या तीस ऑक्टोबरला म्हणजेच गुरुवारी आवळा नवमी आहे. तर आव आवळा नवमीचे जे काही महत्त्व आणि उपासना आहेत किंवा काय करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, या दिवसापासून द्वा द्वापर युगाला सुरुवात झाली होती. या दिवसाला अक्षय नवमी तथा आवळा नवमी असे म्हणतात. भगवान विष्णूंचा निवास हा आवळा वृक्षात असतो, परंतु या दिवशी सर्व देवी देवता आवळा वृक्षाच्या ठाई येऊन निवास करत असतात. तसेच या दिवशी आवळा वृक्षातून अमृत बिंदूंचा वर्षाव होतो होत असतो असे सुद्धा मान्यता म्हटलेली आहे. त्यामुळे या दिवशी आवळ्याचे पंचोपचार पूजन करून गोड नैवेद्य दाखवून प्रदक्षिणा आणि मग वृक्षांच्या छायेत अन्नदान व वस्त्रभोजन केले जाते. यामुळे अक्षय पुण्य प्राप्त होत असते आपल्याला. आवळा नवमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आवळ्याचा रस टाकून स्नान करावे. आवळ्याला स्पर्श करावा. आवळ्याला धात्री वृक्ष असेही म्हटले जाते. म्हणून पूजेच्या वेळी ओम धात्रे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणून पूजन करावे व आवळ्याचा आवळ्याच्या वृक्षाच्या छायेत अनुभवलेली शीतलता आपल्या आयुष्यात यावी म्हणून आपण प्रार्थना त्या दिवशी आवळ्याला करत असतो. ही आवळे नवमीच्या निमित्तानेही आवळ्याचे बीज किंवा वृक्षारोपण करून संवर्धन करावे किंवा विधिवत पूजा मात्र करावी. आवळा नवमीच्या दिवशी असे म्हटले जाते का देवी लक्ष्मीने आवळ्याच्या वृक्षाखाली बसूनच तीव्र तपश्चर्या केली होती. तिच्यावर प्रसन्न होऊन भगवान महाविष्णू आणि भगवान महेशांनी तिला दर्शन दिले. कुष्मांडा नवमी आणि त्यांचे महत्त्व सुद्धा आहे. या दिवशी कुष्मांडासूर या दैत्याचा वध भगवान विष्णूंनी केला आणि त्यांच्या शरीरातून कुष्मांड म्हणजेच कोहळेची वेल उत्पन्न झाली होती अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी कोहळे आणून त्याचे पूजन करून ते पुरोहितास दान केले जाते. या दिवशी श्री दुर्गा मातेचे चतुर्थ रूप म्हणजे कुष्मांडा देवीचा उत्साह देखील साजरा केला जातो. यामुळे दुर्गा सप्तशती पाठ व देवीची कोणतीही सेवा उपासना अतिशय फलदायी आहे. आयुर्वेदानुसार आवळा गुणकारक आहे, बल बलवर्धक वर्धक आहे. त्याची पूजा करणे आणि त्या वृक्षाच्या सानिध्यात वेळ घालवणे हाच आवळा नवमीचा मात्र मुख्य हेतू आहे.
तुम्ही जर असं बघितलं तर कुष्मांडा म्हणजे आवळा नेहमी ही वर्षातून एकदा येते आणि हिचं खूप जास्त महत्त्व असतं. कार्तिक महिन्यात शुक्ल पक्षाच्या नवमीला आवळा झाडाचे पूजन, आवडी पूजन साजरी करून आपण आवळा नेहमी नवमी म्हणतो. अक्षय नवमी देखील याला आपण म्हणतो. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने, दान पुण्य केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते असे म्हटले जाते. तसेच या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली भोजनही करतात. आवळ्याच्या झाडात असलेली सकारात्मकता ऊर्जा, सकारात्मक सहवास आपल्याला लाभत असतो. हाच या दिवशीचा हेतू आहे किंवा उत्सव आहे. तर बघा, विविध म्हणजे जर तुम्ही बघितलं तर बरेचसे फायदे आपल्याला आवळ्यापासून होत असतात. केस गळती असो, आवळ्याच्या रसाने आपली स्किन चांगली होते. आपण त्याचा रस पितो तेव्हा स्किन स्किन वगैरे छान होते आपली. आणि म्हणजे त्याचा जर तुम्ही रस केसांना वगैरे लावला ना तर त्याचा सुद्धा बराचसा फायदा हा आपल्या केसांना होतो. आयुर्वेदामध्ये प्रत्येक गोष्टीवर आयुर्वेदामध्ये प्रत्येक गोष्ट ही खूप जास्त गुणकारी आहे. त्याचप्रमाणे आयुर्वेदामध्ये आवळ्याला तितकंच आणि महत्त्वाचं स्थान मात्र दिलेलं आहे, जेणेकरून आवळा सुद्धा तितकंच महत्त्वाचं स्थान आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये राहत असतो किंवा आवळा हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. बघा, कुष्मांडा नवमी ही वर्षातून एक वेळा येते, म्हणून प्रत्येक स्त्रीने त्या दिवशी संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यानमध्ये छान असा एक तुपाचा पंती किंवा दिवा किंवा कणकेचा कोणताही एक छान तुपाचा दिवा त्या ठिकाणी लावावा व त्या ठिकाणी एक दीपदान तुम्हाला आवळ्याला करायचं आहे कुष्मांडा नवमीच्या दिवशी, म्हणजेच गुरुवारी तीस तारखेला संध्याकाळी लावायचा आहे तिथे तुपाचा दिवा. तुमच्या जर घराच्या बाहेर किंवा घराशेजारी आवळ्याचं झाड असेल तर तुम्ही तिथे सुद्धा जेवण वगैरे करू शकतात किंवा बसू शकतात. त्या दिवशी खूप जास्त महत्त्वाचा दिवस तो असतो. बघा, प्रारब्ध प्रारब्धात असेल तर ते तपस्य म्हणून स्वीकारले जाते, मात्र कर्तव्य मात्र करीत राहावे. एक अतिवृद्ध गृहस्थ डोळ्यात पाणी आणून आपली दुर्दैवी हकीकत श्री महाराजांना सांगू लागले. ते म्हणाले, महाराज, माझी पत्नी माझ्या तरुणपणीच निय निवडलनी. माझी तीन तीन मुलगे त्यावेळी लहान होते. लहान होते. लोक लग्नाचा आग्रह करू लागले, पण सावत्राचा धोका नको म्हणून मी पुन्हा लग्न नाही केले. मुलांच्या खाण्यापिण्याकडे, कपड्यालत्त्यांकडे व शिक्षणाकडे मी स्वतः लक्ष देऊन त्यांना वाढवले. मुलांचे उत्तम उत्तमत्व मात्र चांगले आहे, पण आता सुना आणि मुले म्हणतात तुम्ही निघून जा, चालते व्हा. ते पुढे म्हणाले, महाराज, स्वतःच्या सुखाचा पूर्ण त्याग करून मुलांच्या बाबतीत आपले कर्तव्य मी इतके मनापासून केले, त्याचे मला असे विपरीत फळ का मिळाले? म्हाताऱ्याची व्यथा पाहून आजूबाजूच्या मंडळींनाही वाईट वाटले. तेवढ्यात श्री महाराज म्हणाले, अरे अरे रे, मुलांनी असे करणे अगदी गैर आहे. खरेच ते त्यांच्या हिताचे पण नाही. तुम्हाला म्हातारपणी असे वागवण्यात ते फार चूक करत आहेत. पण असू द्या, पण तुम्ही शेवटी प्रश्न विचारला तो मात्र सायुक्तिक नाही. असा विचार करा की कर्तव्य म्हणजे काय? मी जे करायला पाहिजे त्याचे नाव कर्तव्य. आता मी जर ते करायलाच हवे तर तो म्हणजे दुसरा कसा वागतो याचा संबंध येतोच कुठे? म्हणजेच फळाचा संबंध येत नाही. कोणत्याही कर्माचे फळ प्रारब्धाप्रमाणेच आपल्याला मिळत असते. म्हणून तुम्ही आपले कर्तव्य चोखपणे मात्र पार पाडले पाहिजे याचे समाधान तुम्हाला वाटू द्या. आणि आजची आजची स्थिती आपल्या प्रारब्धानुसार आलेली आहे हे ओळखून यात बदल खंत बाळगू नका. मनाला नामात गुंतवा आणि आपले कल्याण करून घ्या. प्रारब्ध म्हणजे कृतकर्माचे फळ. हे चांगले असो वा वाईट, दोघेही असू शकतं. कारण एखाद्या गोष्टीचा चांगलाही परिणाम होऊ शकतो किंवा वाईट सुद्धा. पण दुःखाचे प्रसंग आले की मनुष्य म्हणतो, मी देवाचे एवढे केले, मी अमक्या अमक्या सत्पुरुषाच्या मार्गी लागलो, मी या याचं एवढं केलं, त्याचं एवढं केलं, मग मला असं दुःख का भोगावे लागते? पण त्याला हे समजत नाही की हा सर्व आपल्याच कर्माचा परिणाम आहे. त्याला देव किंवा संत काय करतील? समजा आपल्याला काही पैशाची गरज आहे आणि आपल्या ओळखीचा माणूस किंवा अगदी जवळचा नातेवाईक एखाद्या मोठ्या बँकेचा मॅनेजर आहे, पण आपल्या स्वतःच्या नावावर बँकेत जमा बँकेत जर पैसे नसले तर तो काहीही करू शकत नाही. फारच झाले तर तो आपल्या स्वतःच्या खिशातून काही पैसे देईल. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपल्या प्रारब्धात जर सुख नसेल तर ते कुठून येईल किंवा कुठून मिळणार? संत फार तर जरूर जरूर प्रमाणे आपले दुःख स्वतः सोसून आपला भार हलका करीत असतात. म्हणून आपल्या प्रारब्धाने आलेल्या बऱ्या वाईट गोष्टी देहाने भोगाव्या आणि मनाने भगवंताचे स्मरण करावे करावे नामस्मरण करावे. बघा, सगळ्यांचे प्रारब्ध हे आपल्यालाच भोगावे लागतात. प्रारब्ध हे कोणीही नाकारू शकत नाही. याचप्रमाणे तुम्हाला येत्या गुरुवारी म्हणजेच तीस तारखेला आवळा नवमी असल्यामुळे आवळ्याच्या झाडाखाली छान असा तुपाचा दिवा लावायचा आहे, निरांजन लावायचं आहे, आवळ्याची पूजा करायची आहे, एखादे गोडधोड नैवेद्य दाखवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे, आवळ्याला प्रदक्षिणा सुद्धा मारायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला गुरुवारी पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तर येणाऱ्या गुरुवारी तुम्ही सुद्धा करा आणि आम्ही सुद्धा करणारच आहोत. सो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.